चार दिवसावर दिवाळी आलेली आहे आणि या दिवाळीमध्ये नेमकं लक्ष्मीपूजन कधी करावं, वसुबारस कधी, या सगळ्या गोष्टीबद्दल थोडासा संभ्रम आहे. आणि नेमकी पूजा कोणत्या दिवशी करावी, नेमकं कोणता मुहूर्त योग्य राहील, याच्याबद्दल मात्र प्रत्येकाच्या मनात शंका आहे. आणि ह्या शंकेसाठीच आम्ही आज कैलास महाराज यांना मुद्दाम आमच्या स्टुडिओत बोलवले. महाराज नमस्कार.
नमस्कार. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दीपोत्सव आणि दीपावली हा सण आलेला आहे. प्रमाण असं आहे की दीपावली, लक्ष्मी कुबेर पूजन, दीपोत्सव या गोष्टी करत असताना मूळ धर्मशास्त्र परंपरेप्रमाणे हिंदू संस्कृतीनं अशा प्रकारची समस्या जर निर्माण झाली तर त्यावरती उपाय काय किंवा त्यावरती निर्णय कसा घ्यावा याबद्दलची काही प्रमाण दिलेली आहेत. आणि त्यासाठी धर्मसिंधू हा एक सुप्रीम पॉवर आपण ज्याला म्हणता येईल, तर तसा तो हा ग्रंथाचा राजा, तर त्यापेक्षा पुढे कुठलाही निर्णय मांडला जात नाही असा तो धर्मसिंधूचं प्रमाण दिलेलं आहे.
अच्छा, ग्रंथाचा राजा.
आता यावर्षीची अडचण काय झालेली आहे, तर यावर्षीची अडचण अशी आहे की बहुऋषी मत्तम या नियमाप्रमाणे प्रत्येकानं आपापलं मत व्यक्त केलेलं आहे, परंतु धर्मशास्त्र प्रमाणाप्रमाणे धर्मसिंधूनं दिलेलं प्रमाण हे आहे की जर दोन दिवसांमध्ये तीन प्रहरांपेक्षा जास्त अमावस्या येत असेल तर त्या प्रमाणात
दोन दिवसामध्ये तीन प्रहरापेक्षा जास्त अमावस्या.
जास्तीच्या अमावस्या आणि त्याप्रमाणे आणि अशा प्रकारचा बऱ्याच वेळी नवे नवे गेल्या वर्षी सुद्धा अशा प्रकारचा काही संभ्रम निर्माण झालेला होता.
हम्म. अच्छा.
या वर्षीचा विषय असा आहे की शके एकोणीसशे सत्तेचाळीस संमत दोन हजार ब्याऐंशी या प्रसंगाला देखील अशाच प्रकारची थोडीशी स्थिती निर्माण झालेली आहे.
हम्म.
या वर्षीच्या सोमवारी सोमवती अमावस्येच्या पर्वकाळाचा योगही घडत आहे आणि त्याचबरोबर चतुर्दशी ही सायंकाळी अर्थात दुपारनंतर तीन वाजून पंचेचाळीस मिनिटे या वेळेला सोमवारी चतुर्दशी चतुर्दशी संपते आणि अमावस्या लागते.
म्हणजे सोमवारीच सोमवारीच अच्छा. हम्म.
मग अमावस्येचा सोमवती पर्वकाळ हा सूर्यास्ताला आहे, त्यामुळे त्या दिवशी सोमवतीही होते आणि म्हणजेच दुसऱ्या दिवशीच्या देखील प्रदोष समयाला अमावस्या शिल्लक असते. जशी की या वर्षी सतरा अर्थात सायंकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत अमावस्या आहे, अर्थात दोन
म्हणजे आपल्याला असं म्हणायचं आहे की सोमवारी साडेचारला अमावस्या लागते, पावणे चारला, ती मंगळवारी पाच वाजून पंचावन्न मिनिटांमध्ये राहते.
पावणे चारला
म्हणजे हा जो पूर्ण अमावस्येचा काळ आहे, या अमावस्येच्या काळाला म्हणजे योग्य मानलं जाईल.
होय योग्य मानलं जातं. आणि त्यातले त्यात कुबेर लक्ष्मी पूजन हे प्रदोष समयी दिलेलं आहे. मग ते प्रदोष याचा अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे भारतीय संस्कृतीने पाच काळांची व्यवस्था केलेली आहे.
प्रदोष म्हणजे
प्रातःकाल, संगोकाल, मध्यान्हकाल, अपराह्नकाल आणि प्रदोषकाल, ज्याला सायंकाल असंही म्हणतात.
अच्छा.
तर यामध्ये लक्ष्मीपूजन हे दीपोत्सवासहित करावं असं प्रमाण आहे. तर धर्मसिंधून त्यासाठी प्रमाण काय दिलेलं आहे? पूर्वत्रैव व्याप्ती रीती पक्षे, अर्थात प्रथम दिवशी आणि द्वितीय दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी जर का प्रदोष व्यापिनी जर अमावस्या असेल तर त्यावेळी प्रदोष व्यापिनी ही शिल्लक जरी असली तरीही त्याच दिवशी ती अमावस्या महालक्ष्मी पूजनासाठी अर्थात लक्ष्मी कुबेर पूजनासाठी मानावं.
हम्म हम्म
आता यामध्ये सोमवार नाही मंगळवार हा पुढे गेलेली, तर दोन्हीही दिवस पूर्णत्वानं व्यापून आहे आणि जी शिल्लक आहे तर ती अमावस्या प्रदोषकाल सहित आहे.
म्हणजे सोमवार. व्यापिनी म्हणजे पुढे गेलेली अमावस्या. हम्म
त्या कारणानं शिल्लक राहिलेल्या अमावस्येमध्ये प्रमाण हे मिळतं की प्रतिपदेसह जर अमावस्या असेल तर ते लक्ष्मीपूजन व्यवस्थितपणानं शास्त्रोक्त पद्धतीनं आहे, याबद्दलचं ते प्रमाण धर्मसिंधून दिलेलं आहे.
म्हणजे सोमवारची अमावस्या अर्धी राहते, ती मंगळवारी पुढे जाते, पण मंगळवारच्या अमावस्येला पुढं होतं प्रतिपदा, त्याच्यामुळे मंगळवारची अमावस्या फायद्याची.
होय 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 फायद्याची आहे. आणि त्यामुळं मंगळवारच्या दिवशी अर्थात एकवीस तारखेला लक्ष्मीपूजन मंगळवारी करावं.
हम्म
ज्या परंपरा आपल्या धर्मसिंधून काही निर्णायक भूमिका घेऊन दिलेल्या आहेत तर त्यामध्ये मूळ मुद्दा असा आहे, बहुऋषी मतम या प्रमाणाप्रमाणे प्रत्येक जण आपापला मताचा अधिकार हा व्यक्त करू शकतो, परंतु त्यामुळं सर्व जनतेची होणारी कारण नसतानाची द्विधा मनस्थिती ही संपावी यासाठी धर्मसिंधूने एक प्रमाण दिलेलं आहे आणि ते प्रमाण आपण सर्वांनीच मान्य केलंच पाहिजे.
हो हो हम्म
आणि त्याप्रमाणे जर सगळा विधी सगळी परंपरा पालन झाली तर सर्वांच्या आनंदासाठी, उत्कर्षासाठी, उन्नतीसाठी, का तर लक्ष्मीचा वास हा प्रत्येक सकारात्मक गोष्टीत आहे. आचरण करायचं म्हणजे आपल्या वडीलधाऱ्यांनी जी काही परंपरा, जी काही संस्कृती, जी काही नियम आपल्याला सांगितलेली आहेत ती पालन करणं आणि त्यामध्ये आपणही आनंद घेणं, सर्वांनाही वादे वादेचे जायते, कोणत्याही प्रकारचा वाद विवाद अशा प्रकारचा धर्मसिंधूंनी मान्य केलेला नाही.
मित्रांनो, आपण ऐकलंय गुरुजींना. गुरुजींचं सांगणं आहे की दोन अमावस्या आहेत. एक अमावस्या चालू होते सोमवारी, तीच अमावस्या मंगळवारी पाच वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत राहते आणि त्याच्यामुळे मंगळवारची अमावस्या, कारण त्याच्यानंतर प्रतिपदा येते, मंगळवारची अमावस्या ही लक्ष्मीपूजन करण्यासाठी योग्य आहे. त्याच्यामुळे संभ्रमात राहू नये. विचार आपले आपले प्रत्येक जण मांडणार आहे, पण नेमकं फलित कधी मिळतं, कारण लक्ष्मीपूजन हे सर्वांसाठी सगळ्यात महत्वाचं आणि त्या अनुषंगाने गुरुजीने दिलेला सल्ला, पूजन करताना नेमकं कोणती कोणती काळजी घ्यावी? असं ढोबळ समजा घरच्या घरी जर पूजन करायचं आहे.
हा, घरच्या घरी मी तसं चॅनलवर दरवर्षीच त्या घरच्या घरी लक्ष्मीपूजन करा याबद्दलचा विशेष आग्रह धरत असतो.
अच्छा,
त्याचं कारण असं आहे की गुरुजींबद्दल मी बोलतो असं समजायचं कारण नाही, परंतु हा दीपोत्सव आणि लक्ष्मी कुबेर पूजन हा कुटुंबाने आनंद घेण्याचा सण आहे.
अगदी.
त्या कारणानं आपण घरचे घरी देखील लक्ष्मीपूजन करू शकतो, ज्यामध्ये की एक पंधरा मिनिटाचा विधी जो मी याच्यावरतीही टाकलेला आहे आणि अगदी थोडक्यामध्ये मी सांगतो वर्णन तेही.
नाही नाही आपण गुरुजी आपण सांगण्यापेक्षा ना आपल्या चॅनलची लिंक आम्ही आमच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊ.
होय.
लोकांनी काय करावं माहिती का, की त्या ठिकाणी गुरुजींनी जे सगळे समजून समजून सांगितलेली विधी आहे तो व्हिडिओ एक निवांत वेळ काढून, शांतीचा वेळ काढून बघून घ्यावा पूजनाच्या अगोदरच, म्हणजे त्यानुसारची तयारी वगैरे सगळ्या गोष्टी करता येतील आणि प्रत्येकाला समाधानकारक, मनाला आनंद वाटणारं आल्हाददायक पूजन पूर्ण कुटुंबासह करण्यासाठी त्याचा फायदा होईल. धन्यवाद गुरुजी. एक तर आमचा दुसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता की पूजन कसं करावं, पण आपण त्याच्यासाठीची तजवीज अगोदरच करून ठेवली, त्याच्यामुळे त्याविषयी आम्हाला जास्त बोलायची गरज नाही पडली. आपलीच लिंक घेणार आहे, आमच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे आणि लोकांना त्या गोष्टीचा फायदा होईल. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण ती सांगितली की लक्ष्मीपूजन हे सोमवार मंगळवार असं दोन दिवस जरी येत असलं, वेगवेगळे जरी मतप्रवाह असले तरी मात्र लक्ष्मीपूजन मंगळवारी केलेलं योग्य राहील, कारण दुसऱ्या दिवशी प्रतिपदा येते. आपण आमच्या चॅनलला खास मुलाखत दिली त्याच्याबद्दल आपले विशेष आभार. नमस्कार.